मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं की उपनिषदांची सुरुवात पाच नियमांनी का झाली. ओके, आता क्युरिओसिटी वाढली असेल. आपण आता बघू, पहिला नियम बघणार आहोत. नेमकं पहिला नियम काय? तुम्हाला सांगितलं, हे पाच नियम जोपर्यंत आपण अंगीकारत नाही तोपर्यंत आपला ही अध्यात्माचा जो किंवा स्वाध्यायाचा जो मार्ग आहे ना, तो पुढे जाणार नाही. बघा, जे लोक हे पाच नियम पाळतात त्यांचा मार्ग सोपा होतो. ओके, फास्ट तिकडे आपण वाटचाल करतो ईश्वराच्या किंवा परमात्म्याच्या दिशेने, आत्म्याच्या दिशेने वाटचाल. ओके, चला बघू पहिला नियम काय आहे ते. हा, ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगद्जात्या जगत त्यक्तेन भुज्जिथा मा बुधा कास्य सिद्धनम. ओके, आता त्याचा अर्थ बघू काय आहे पहिला. हा, एक्झॅक्टली अर्थ. यह सब जो कुछ पृथ्वी पर चराचर वस्तु है ईश्वर से आच्छादन करने योग्य अर्थात आच्छादित है. म्हणजे जेवढ्या पण वस्तू आहेत या पृथ्वीवर किंवा ह्या जगतात, या युनिव्हर्समध्ये, त्या सगळ्या ईश्वराने आच्छादित आहे. हा पहिला नियम आहे बघा. आता ह्या नियमात आपल्याला नेमकं घ्यायचं काय ते बघू आपण. हा, ओके. आता पूर्ण सृष्टी, ओके, युनिव्हर्स ईश्वराने आच्छादित आहे, हा पहिला नियम. ओके, आता काय बोलतात बघा, वस्तू के भीतर भी आकाश है. आता हे कालच आपण बघितलं होतं, वस्तू के भीतर भी आकाश है, बरोबर. इलेक्ट्रॉन आणि जो ॲटम आहे, ॲटम आणि इलेक्ट्रॉनच्या मध्ये जी पोकळी आहे, न्यूक्लियस आणि ॲटमच्या मध्ये, ती किती आहे? Ninety nine point nine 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 percent. म्हणजे जवळजवळ शंभर टक्के पोकळीच आहे. <laughs> काहीतरी point zero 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 one percent फक्त मॅटर आहे. म्हणजे काय, इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स हे जे आहे ते मॅटर आहे. आता प्रोटॉन्स न्यूट्रॉन्स क्वार्क्सनी बनलेले आहेत, एवढंच, इथपर्यंतच माहिती आपल्याला. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये पोकळी आहे हे सांगायचं आहे. इसी प्रकार से ईश्वर भी जगत में ओतप्रोत हो रहा है. इसी प्रकार ईश्वर पण सगळीकडे आहे. कोई वस्तु ऐसी नहीं है जो ईश्वर में न हो और जिसमें ईश्वर न हो. किती महत्वाचं आहे बघा. प्रत्येक वस्तूमध्ये कोई एकही वस्तू अशी नाही की ज्याच्यामध्ये ईश्वर नाहीये आणि जी ईश्वराने आच्छादित नाहीये. बघा, इस सिद्धांत के आचरण में आने से मनुष्य का हृदय लचीला कल लचकीला हो जाता है. हृदय के लचकीला होने के लिए दो बातों की जरूरत होती है. प्रथम वह निष्पास और दूस, निष्पाप और दूसरा उसमें प्रेम की मात्रा अधिक होनी चाहिए.
आता बघा, आपलं ईश्वरावर जर प्रेम आहे, ईश्वर जर सगळीकडे आहे, तर आपलं हृदय ओके सगळ्यांवर प्रेम करायला लागतं. हा मोठा संदेश याच्यात दिला. आपल्याला संदेश घ्यायचा नाही, नेमकं त्याच्यातून घ्यायचं काय? ओके, आता हे कशासाठी तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्वाचं हे कशासाठी. मनुष्य पापाचरण के लिए सदैव एकांत की खोज किया करता है. चोर इसीलिए रात्रि को सफलता का साधन समझता है. लक्षात घ्या, हा महत्वाचा पॉइंट आहे. आपण ज्या चुकीच्या वाईट गोष्टी कधी करतात? अंधारात करतात, लपून छपून करतात, चोरून करतो आपण. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या फक्त आपल्याला आणि ईश्वरालाच माहिती आहे. हे तर मान्य आहे ना सगळ्यांना. बऱ्याच गोष्टी आपण करतो त्या फक्त आपल्यालाच माहिती आहे आणि ईश्वराला माहिती आहे. ओके, आपण बोलतो काय, मला आणि ईश्वरालाच माहिती आहे. बघा, ईश्वर जर सगळीकडे आहे ही जर धारणा आपल्या मनात एकदम स्ट्रॉंग प्रबल झाली तर काय होणार आहे? आपल्याला एकांत भेटणारच नाहीये ना कुठे. एकांत नाहीच आहे कुठे. म्हणजे कुठेही असाल तुम्ही तर लक्षात ठेवा, ईश्वर तुमच्या बरोबर आहे. कारण प्रत्येक वस्तू चराचर तो एवढा सूक्ष्म आहे, ॲटमच्या मधून सुद्धा जातो. आता क्वांटम थेरी, क्वांटम थेरीचा पण मी अभ्यास करतो थोडासा. क्वांटम फिजिक्स बोलतात त्याला, म्हणजे छोटे छोटे पार्टिकल आहे. आता सध्या फक्त थेरी चालू आहे. थेरी म्हणजे काय, जे प्रूव्ह झालेलं नाही त्याला थेरी बोलतात. ओके, विज्ञान वैज्ञानिकांच्या भाषेमध्ये तो बरचसं त्यांचं आहे की ते पृथ्वीच्या आरपार पण बरेचसे पार्टिकल जातात, आपल्या आरपार निघून जातात. जाणारच ना, ninety nine point nine nine percent तर पोकळी आहे. मग असे पण काही पार्टिकल आहेत का जे त्याच्यातून थ्रू होऊन जातात. ईश्वराचं अस्तित्व, आपल्या आत्म्याचं आयुष्य अस्तित्व त्याच्यापेक्षा छोटं आहे. आता मला माहित नाही खरं की खोटं, पण बरेच प्रयत्न केले गेले आत्मा शोधायचे. काचेच्या पेटीत ठेवलं गेलं ज्यावेळेस ते शेवटचे दिवस असतील आणि बघितला काही जातंय का तडा वगैरे काचेला, पण तसं काही नाही. काचेच्या थ्रू ॲटमची बनलेली आहे. Ninety nine point nine nine percent सगळ्या गोष्टी ॲटमच्या बनलेल्या आहेत, बरोबर? अणु त्याच्या थ्रू इझिली जाऊ शकतात गोष्टी. तर काय थांबवणार आहे मला सांग. आणि ईश्वर त्याच्याही पेक्षा सूक्ष्म आहे. जर ईश्वराला जाणून घ्यायचंय तर आत्म्याचाच मार्ग आहे. बघा, आत्म्याला जाणून घ्या, ईश्वराच्या जवळ जाल आणि ऑटोमॅटिक तुम्हाला ईश्वर काय ते समजेल. ओके, आता प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगतो. आता आपण ठीक आहे, ते एकदम मोठं वरच्या लेवलचं झालं असं समजू, पण साध्या लेवलला घेऊ. साधं वाईट सवयी, आता सवयींवर येऊ. या एका नियमावरून बघा कुठे जातो. वाईट सवयी आपल्याला कशा लागतात? ज्या गोष्टी आपण एकांतात करतो त्या सगळ्या वाईट.
मुलं सुद्धा आपले असं पुस्तक ठेवून आतमध्ये काय वाचतात आपल्याला माहिती नाही, मोबाईल ठेवून बसतात. आपणही केलेलं आहे लहानपणी. असं कोणीच नाहीये का जे ज्याला जर चोरून करायचं असेल तर तो झाकून असं करतो गोष्टी, अंधारात करतो, खोलीत करतो, कमर बंद कमरात करतो. अरे पण जर सगळीकडे ईश्वर आहे असं जर मान्य केलं तर आपण या सगळ्या गोष्टी करायला घाबरू ना, कुचराई होईल आपल्याकडे, म्हणजे घाबरू आपण. सगळीकडे जर ईश्वर आहे तर तू काय करणार आहे चुकीची गोष्ट कुठं? हे महत्वाचं आहे. म्हणजे जर तुम्हाला वाईट सवयी घालवायच्या असतील तर तुम्हाला वाटेल नाही नाही मी एकांतात आहे, कोणी बघत नाहीये, पण तो बघतोय, हे लक्षात घ्या. ही धारणा महत्वाची आहे. अजून एक मस्त उदाहरण दिलंय बघा, तुम्हाला ते सांगतो. ओके, यांनी जाहिद, एक उर्दू कवी आहे, उर्दू कवी जाहिद, त्यांनी काय लिहिलंय बघा, एकदम मस्त आहे. आता लक्ष देऊ नका याच्याकडे काय कॉन्टेंट आहे, पण काय संदेश घ्यायचा आहे ते महत्वाचं आहे आपल्याला. शराब पीने दे मस्जिद में बैठकर, शराब पीने दे मस्जिद में बैठकर, या वह जगह बता की जहां पर खुदा न हो. किती भारी आहे बघा. शराब पीने दे मस्जिद में बैठकर या वह जगह जगह बता दे जहां पे खुदा ना हो. उर्दू कवीने लिहिलंय. जर सगळीकडे ईश्वर आहे तर तुम्ही कोणाशी चोरून करताय गोष्टी? लपणार आहेत का? नाही. तुमचा पूर्ण हिशोब होणार आहे. आत्तापर्यंतच्या आयुष्यात एवढं तरी लक्षात आलं असेल तुम्हाला की कर्माचा फेरा आहे सगळा. तुम्ही जसं काम कराल, आत्ता जे करताय तुम्ही त्याच्यावर तुमचं भवितव्य ठरतंय बघा. जर चांगले कर्म करत असेल आता तर उद्याचं तुमचं भवितव्य चांगलं आहे. सिंपल, एकदम साधा रूल आहे कर्माचा रूल, तो कोणीच अमान्य करू शकत नाही. पूर्ण जगाला कर्माचा रूल मान्य आहे. जर चुकीचे केले तर तो भोग इथंच भोगायचा आहे आपल्याला. ओके, आणि जर चांगले कर्म केले तर चांगले दिवस येणार आहेत. सिंपल, हेच सांगायचंय. जर ईश्वर सगळीकडे आहे तर चुकीचे कामं तू एकांतात करूच शकत नाही. ईश्वराला सगळं कळत आहे, लक्षात घ्या. हाच पहिला नियम आहे की कायम लक्षात ठेवा, ईश्वर सगळीकडे आहे, तुम्हाला एकांत नाहीये बघा. तुम्हाला वाटेल मी बंद खोलीत चुकीचं काम करतोय, चुकीचं आहे एकदम. तुमच्या आत्म्याला पण कळतंय, तो सांगतो तुम्हाला, अरे बाबा टुक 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 असा दरवाजा तो आवाज करतो, चुकीचं काम करतोय तू, येतो ना आवाज. मग जर आत्म्याला कळतंय तर ईश्वर कसं कसा दूर राहणार आहे?
त्याच्यामुळे लक्षात घ्या. आणि दुसरा भाव काय महत्वाचा आहे, जर तुम्हाला सगळ्या वस्तू, सगळे लोक, सगळे प्राणी, जर सगळीकडे तुम्हाला जर ईश्वर दिसायला लागला तर मला सांगा किती प्रेम निर्माण होईल बघा आपल्या हृदयामध्ये, किती करुणा निर्माण होईल बघा हृदयामध्ये. द्वेष ही गोष्टच निघून जाईल. आता इंग्लिशमध्ये बोलतात I hate हिम, ही गोष्टच निघून जाईल. ज्यावेळेस द्वेष तुमच्या श- आत्म्यातून किंवा मनातून निघून जाईल त्यावेळेस निर्मल आत्मा बनेल. आणि नंतर तुम्हाला सांगितलं ना, हा पहिला नियम आहे. जर तुमचा आत्मा किंवा तुमचं मन, तुम्ही जर स्वतः तुम्ही स्वतःच असं समजा, जर द्वेष मुक्त झाला आणि प्रेम आणि करुणा जर भाव तुमच्या मनात निर्माण झाला तर पहिली पायरी चढली बघा तुम्ही ईश्वराकडे जाण्याची. हाच तर पहिला नियम आहे. ओके, आज आपण इथेच थांबूया पहिल्या नियमापर्यंत. दुसरा नियम आपण उद्या बघूया. ओके, आज एकादशी आहे. मी असं गृहीत धरतो की सगळ्यांनी उपवास पकडला असेल. हा उपवास म्हणजे काहीही न खाणे, फक्त पाणी. अटाफजी म्हणून एक मी व्हिडिओ टाकला होता की आपलं शरीर कसं जे कचरा आहे, शरीरातला कचरा, पेशीच्या आतला कचरा तो बाहेर काढतं. तो जर बाहेर नाही निघाला तर आपली त्वचा एकदम कुमेजून जाते बघा. त्याच्यासाठी उपवास हे साधन महत्वाचं आहे. पंधरा दिवसातून एकदा तरी निरंकार चोवीस तास काहीही न खाता राहणं गरजेचं आहे. पाणी प्या बघा. ओके, परत पंढरपूरच्या यात्रेच्या आणि एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा. नमस्कार.